सध्या स्पर्धेचं युग आहे. प्रत्येक क्षेत्रात आपल्याला स्पर्धा दिसते. परिणामी विद्यार्थ्यांचे आई-वडील दोघंही नोकरी आणि व्यवसायामध्ये दिसतात आणि त्यामुळं मुलांकडं लक्ष कसं द्यायचं, त्यांचा सांभाळ कसा करायचा, त्यांना प्रोटीनयुक्त सात्विक आहार कसा द्यायचा, मुलांना चांगल्या सवयी कशा लावायच्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलं अभ्यासात कशी रमतील, असे एक ना अनेक प्रश्न आजच्या पालकांना भेडसावतात. आणि वस्तुस्थिती म्हणजे हे प्रश्न कुठेही फारसं त्याविषयी बोलता येत नाही. पालकांसमोर मुलांच्या संगोपनाचा विषय खूप गंभीर आहे. त्यामुळं लोकसेवा ई-स्कूल ॲण्ड ज्युनिअर कॉलेजच्या वतीनं art of parenting या विषयावर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर सागर साळुंके यांनी यावेळी पालकांना art of parenting विषयी मार्गदर्शन केलं. यामध्ये मुलांची बौद्धिक क्षमता कशी विकसित करावी, मुलांचं मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य कसं जपावं, मुलांचा आहार कसा असला पाहिजे आदी अनेक बाबींसंदर्भात यावेळी माहिती देण्यात आली. संस्थेच्या शिक्षण विभागाचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील व शाळेचे प्राचार्य शॉपिमॉन PH यांच्या संकल्पनेतून या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्राचार्य शॉपिमॉन यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. समन्वयक दीपाली गजभिये यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. यावेळी सतीश शिरसाट आणि अनुराधा गायकवाड यांनी स्वागत गीत सादर केलं. समन्वयक जानकी प्रसाद व पूर्वी शुक्ला आणि इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या संयोजनासाठी योगदान दिलं. या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं पालक उपस्थित होते.